नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक राजकीय नेत्यांनी पक्षांतर केले, परंतु अनेकांना यश आले तर काहींना पराभवाचा सामना करावा लागला. हा पराभव आता पचत नसल्यामुळे अनेक नेत्यांची अस्वस्थता वाढली. यात सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांचा देखील समावेश आहे. विधानसभेत झालेल्या पराभवानंतर संजय काका पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर असल्याचं चर्चा सुरू झाली. लोकसभा निवडणुकीत SANGLI मतदारसंघ चर्चेत राहिला होता. या निवडणुकीत ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटील, भाजपाच्या संजय पाटील आणि अपक्ष उमेदवारी करणारे काँग्रेसचे विशाल पाटील यांच्यात चुरस होती. विशाल पाटील यांनी अप्रत्यक्षपणे भाजप आणि ठाकरे गटाला धक्का देत विजय मिळवलाय. यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत संजय पाटील यांनी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यांनी शरद पवार गटाच्या रोहित पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवली, परंतु पुन्हा पराभूत झाले. या पराभवामुळे संजय काका पाटील अस्वस्थ असून राष्ट्रवादीतील राजकीय वातावरण त्यांना रुचत नसल्याचं दिसून येतंय. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी भाजपाच्या सदस्य नोंदणी मोहिमेत सक्रिय सहभाग घेतलाय. त्यामुळे ते लवकरच राष्ट्रवादी सोडून भाजपात पुनरागमन करतील अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र या चर्चांवर संजय पाटील यांनी अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नसून त्यांच्या निर्णयाची मात्र वाट पाहावी लागणार आहे. Laxman Patil, seven star news, Islampur.